नमस्कार, सुप्रभात. India's Top News, 25 August 2025. रशियाच्या स्वातंत्र्यदिनी युक्रेनचा रशियावर ड्रोन हल्ला. पोस्ट ऑफिस म्युच्युअल फंडचे हब बनणार. IADWS पहिली उड्डाण चाचणी यशस्वी. शत्रूचे क्षेपणास्त्र होणार नेस्तानाबूत. राज्यातील धरणांचा पाणीसाठा 82%. आता महाराष्ट्रातील जनतेला चिंता नाही पाण्याची. राज्यातील 3500 गाव स्मार्ट इंटेलिजन्स करणार, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांची घोषणा. ऑस्ट्रेलियाने 10 वर्षानंतर 400 अधिक धावा केल्या. भारताचा टेस्ट स्पेशालिस्ट चेतेश्वर पुजारा सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्त. अशाच बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपला अभिप्राय कळवायला विसरू नका.